नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत आद्रकची टपरीवर मिळते तशी मस्त कडक चहा. आता चहा तर प्रत्येकाच्याच घरात बनत असते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही चहा येते. तर तुम्ही म्हणाल यात नवीन असं वेगळं काय आहे, पण आज माझ्या पद्धतीने तुम्ही चहा बनवून बघा, कदाचित तुमच्या चहामध्ये थोडाफार फरक पडेल, घरच्यांनाही आवडेल, काहीतरी थोडंसं वेगळं बनवलं असं. माझ्या घरात कशी चहा बनते किंवा टपरीवर कशी चहा बनते मी स्वतः उभं राहून बघितलेलं आहे, म्हणून ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. आता चहा बनवण्यासाठी मी इथे एक इंच आलं, दोन हिरवी वेलची आणि एक लवंग घेतलेली आहे. उन्हाळा असेल तुम्ही आलं नाही घातलं, स्किप केलं तरी चालेल, फक्त उन्हाळ्यात तुम्ही हिरवी वेलची आणि लवंग घाला. पण आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यानंतर लगेच हिवाळा येईल म्हणून मी अद्रक घेतलेला आहे. तर आता ह्या सर्व गोष्टी आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. त्यासाठी मी अद्रकचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि आता बारीक असं कुटून घेऊया. आता मला चार कप चहा बनवायचा आहे, तर त्यासाठी मी इथे तीन कप पाणी घेतलेलं आहे किंवा तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर ग्लास का म्हणते मी तुम्हाला ना, टपरीवाली चहा सांगितली ना, तर टपरीवाले ह्या ग्लासमध्ये सर्व करतात, म्हणून मी मोजून तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. सर्वात प्रथम ह्या पाण्याला चांगली उकळ येऊ देऊ. पाण्याला चांगली उकळ आली की गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतर कुटलेलं अद्रक आणि वेलची यात टाकून घेऊया. आणि दोन ते तीन मिनिट अद्रक आणि वेलची किंवा लवंगाचा पूर्ण फ्लेवर पाण्यात उतरू देऊ, तोवर आपण छानपैकी पाणी उकळून घेऊया. आणि आता इथून पुढे गॅस मीडियमच ठेवायचा, खूप मोठा करायचा नाही. आणि तुम्ही बघितलं असेल की चहावाले असं चमच्याने हलवतात, तर तुम्हीसुद्धा असं चहा चमच्याने हलवून बघा. आणि दोन ते तीन मिनिट झाले, पाण्याचा रंगही छानपैकी बदलला आहे, तुम्हाला दिसतच असेल, म्हणजे अद्रक आणि वेलचीचं पूर्ण फ्लेवर पाण्यात उतरला आहे. आता ह्या स्टेजला यात आपण पत्ती न टाकता सर्वात प्रथम दूध टाकूया. टपरीवालेही असेच करतात की सर्वात प्रथम दूध टाकतात. आणि तुमचं दूध जर फ्रीजमध्ये ठेवलं असेल ना, तर आधी ते बाहेर काढा, रूम टेम्परेचरवरती येऊ द्या आणि त्यानंतर टाका, कारण अगदी थंड दुधात आहे ना मलाई जमते आणि त्याने चहा तेलकट होतो आणि ह्या बऱ्याच वेळा तुम्हाला जाणवलं पण असेल. किंवा मग ते थोडंसं गरम करून घ्या आणि त्यानंतर टाका. आणि दूधसुद्धा दोन ते तीन मिनिट छानपैकी उकळून घ्यायचं, म्हणजे दूधसुद्धा घट्ट झालं पाहिजे. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल की दुधातला पाण्याचा अंश निघून गेला आणि दूधसुद्धा हळूहळू घट्ट व्हायला लागलं.
आता ह्या स्टेजला मी साखर टाकून घेणार आहे. तर चार कप चहासाठी मी इथे पाच चमचे साखर टाकणार आहे. माझा चमचा छोटा आहे म्हणून मी पाच चमचे टाकणार आहे. आता गोड तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पाचच्या ऐवजी सहा टाकले तरी चालेल किंवा त्यापेक्षा कमी टाकले तरी चालेल. त्यानंतर साखर पूर्ण वितळून घ्यायची आणि साखर वितळली की ती पाणी सोडते, तर त्यामुळे पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट छानपैकी उकळून घ्यायचा. आता चहा म्हटलं ना तर पत्ती, साखर, दूध तेच असतं हो, पण फक्त बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि त्याचमुळे प्रत्येकाच्या घरातल्या चहाची चव वेगवेगळी लागते. आणि तुम्ही टपरीवरही बघितलं असेल की एखाद्या टपरीवरची चहा इतकी चालते की दुरून दुरून लोकं तिथपर्यंत जातात. आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, आपण यात पत्ती टाकूया आणि पत्ती जी तुम्ही रेग्युलर घरात वापरतात तीच टाका. हे बघा मी अशी वरून सोडते, पण आता तुम्हाला जवळून दाखवते, म्हणजे मी जी घरात वापरते ना तीच टाकलेली आहे, त्यासाठी वेगळी पत्ती आणण्याची गरज नाही. हे आणि ह्या चहासाठी मी तीन चमचे पत्ती टाकलेली आहे आणि पत्ती टाकल्या टाकल्या चहा बघा अगदी फसफसून वर आला. आता पत्ती टाकल्यानंतर ह्या चमच्याने किंवा चहा टपरीवाले वगराळ्याने हलवतात, तर वगराळं तुम्हाला माहिती आहे ना, ज्याने पाणी घेतात ते, आमच्या इकडे वगराळं म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते माहीत नसेल आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा की त्याला काय बोलतात. आणि हळूहळू चहाचा रंग बदललेला आहे आणि चहाला घट्टपणा येतोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. हे बघा, पुन्हा दोन ते तीन मिनिट छानपैकी आपली चहा आता उकळून घ्यायची. आता यात काहीच टाकायची गरज नाही आणि रंगही खूप सुरेख आलेला आहे, चहासुद्धा एकदम छान घट्ट झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि चहा एका दुसऱ्या भांड्यात ओतून घेते, कारण मला बस इतपतच कडक चहा हवी आहे. पण तुम्हाला यापेक्षा कडक चहा हवी असेल ना तर अजून एखादा दोन मिनिट छानपैकी उकळून घ्या. आणि रंग बघा किती सुरेख आले चहाला, जवळून तुम्हाला दिसतच असेल. यापेक्षा मला जास्त कडक चहा नको आहे म्हणून मी आता एका पेल्यात किंवा तांब्यात हा चहा ओतून घेते, कारण मग जवळ किटली नाही आहे. तुमच्याजवळ किटली असेल तर तुम्ही किटलीतही ओतून घ्या. बाहेर छानपैकी पाऊस पडतो आहे, आपल्या हातात गरमागरम चहाची पेली आहे आणि त्याचसोबत बिस्किट किंवा तुम्ही भजी किंवा काहीही नाश्ता करू शकता. असं वातावरण मिळालं ना तर यापेक्षा अजून काय हवं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.